तर मी चाललोय माझ्या मित्राच्या लग्नाला आणि स्वीटी कशी करते होईल का? काय म्हणली होता आता?
तिला नेह नाही लग्नाला, तिला नेह नाही लग्नाला.
आ होय.
बघा की तर.
मग काय, रुस रुसली ती.
तस होय, बर बर.
हम्म.
येताना काय आणू तुला खायला? <laughs>
<laughs>
बघा बरं.
आ
हा.
लग्नाचं टायमिंग होत चाललाय. इकडं वाजले किती? साडेबारा वाजले.
हा मग.
एकचा टायमिंग आहे लग्नाला.
मग उरकन की अर्ध्या तासात.
हा मग.
होय,
अर्ध्या तासात असं किती लांब आहे तावा लग्न?
लय लांब आहे.
लय लांब आहे. तिथं बाई झर
हम्म.
कुठल्या गावाला?
झर आलाय, झर फाट्याला.
होय.
हा.
कशी तिथं गोल गोल करते हा?
मी काय नव्हतं म्हणलं, मम्मीच म्हणलं जातो जायचं असलं तर मग काय.
होय, बर.
जायचंय का मग? जा.
हम्म.
जायचंय का?
हा जाते.
जा.
नको,
हा.
यो
लांब जायचंय.
काय?
लांब आहे, लय लांब आहे.
मित्राचं लग्न आहे, मित्राच्या लग्नाला चाललोय.
हम्म.
तर चला, जेवण फिवणं केली का तुम्ही मस्तपैकी?
Bye bye
काय बनवलंय स्वयंपाकाला का काहीच नाही?
bye.
लग्नात जायचंय जेवाय.
काहीच नाही मला.
चला, आवरून तयारी निघून काय हा
हम्म. निघा निघा जावा
चला, मी चाललोय लग्नाला. मम्मी स्वीटी थांबणार आहे घरी. हा
जावा.
काय मागच्या माग गोळ्या मारतात काय माहिती. तर चला, लग्नाला कोण कोण येणार आहे, मित्र कोण कोण आहे इथं ओळखीचे असतील तर कमेंट करून सांगचाल. तर चला, आज आहे मी असा पोशाख घातलाय मस्तपैकी, कोल्हापुरी चप्पल आणि मेहंदी कलरचा ड्रेस. तर गाडीची चावी देऊ शकता तुम्ही. कुठं लपवून ठेवली?
हम्म, गाडी तुम्ही चालवता का मी?
होय होय ना, नखरं.
खतवला वापरायचं.
तर चला निघतो मी आता. आता आलोय पंपावर, गाडीत नाही पेट्रोल इथं बघा. बघू शकता लग्नाची गर्दी, बैल लग्नाची गर्दी. हो, हीच मंगल कार्य. इथं माझं आणि स्वीटीचं लग्न झालं, गेले सहा महिने झाले याला. तर चला निघूया आता मित्राच्या लग्नात. बघा मित्र फॅमिली कोण कोण आलंय. बरेच दिवसांनी गाठ्या भेटी पडणार आहे आमच्या. आता पोहोचलोय लग्नाच्या ठिकाणी. नवरदेव बघू शकता इथं. वाडा घरी धुवायला कापड नाहीत कार. तर फायनल लग्न लागले, जेवाय बसलो आम्ही सगळे. इकडे गँग आहे, इकडे सगळी गँगच आहे आमची. चला जेवण वगैरे करून घेतो. इकडे सगळे आल्यात. चला मग घ्यायचं जेवण दोस्ता. चला जेवण करूया मस्त पैकी. फायनली जेवण झालं, मित्राचं लग्न झालं. Happy birthday, congratulation. Okay.
ए कालवा बंद करा बरं. चला.
आईला मला पटलं बरं का आता.
पटलं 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 पटलं. लग्न झालं, लग्न झालं, तिकडं केक कापायचा, पण बर्थडे कोणाचा आहे मलाच माहित. बर्थडे बॉय कुठे आहे? जेवलक जेवाचा. टोपी घाला, टोपी घाला. लग्न बिग्न पार करून आलो इकडं बर्थडे मित्राचा. तो बाया आता पाणी पी थोड्या वेळानं काय पाच. ए घ्या फेटा बांधून. बाया म्हण हा, बाया गाणं म्हण, हा म्हण जीवलग जीवा. बाया एकदा, हा एकदा वन्स मोर. हा बर घाल घाल. हा थंडी. चला बर्थडे सेलिब्रेशन करू. You happy birthday to you, happy birthday. अरे त्याचं नाव काय? त्याला नाव म्हणा की काय तर. अरे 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 थोडं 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 थोडं. बाया बाया बाया. आता घरी आलो. जिमी तर काय घरातच आहे. जिमी तू काय घरातच आहे. तुमचं काय चाललंय इकडे? जेवण चाललेलं दिसतंय.
हम्म.
स्पेशल जेवण.
या जेवायला.
होय, मी आलो मस्तपैकी जेवण, बर्थडे साजरा करून.
हम्म.
हो.
बड्डे होता काय?
मग काय, मित्राचा बर्थडे होता, मस्तपैकी साजरा करून आलो आहे.
हम्म. हा.
हा केक
हा. हम्म.
हम्म.
पार्टी.
लग्नाला गेलता का बड्डेला गेलता?
अगं लग्न पण होतं, आधी लग्न केलं मग परत बर्थडे सेलिब्रेशन केला.
लग्न पण.
त्याचाच होता का बड्डे?
त्याचा नाही, दुसऱ्या मित्राचा होता.
हा.
हम्म.
मग काय, त्यांचा सगळ्यांचा बर्थडे म्हणजे एकाचा बर्थडे, सगळी पार्टी, मस्तपैकी धिंगाणा मजा करून आलो. कसं वाटलं तुम्हाला आज?
तुम्ही गेलात लग्न, आम्हाला विचार कसं वाटलं?
मी आता एन्जॉय केला हो.
हम्म.
हां, तुमचं काय?
आमचं आम्ही बी करतो एन्जॉय.
आम्ही मग करतो एन्जॉय.
तुम्ही काय घरी बसून तिकडे टी व्ही बघत, जिमीला घरात घेऊन. जिमे जिमी लगेच आली. हो को लगेच तू फुटेज खायला येते पुढे. चला यांचे जेवण चालू आहे. चला पोरांचे फोटो काढलेले पाठवायचेत मला. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही नक्की.